छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती 2024ला विचारलेला प्रश्न बघा. पोलीस भरतीत धावणारे 5 उमेदवार खालीलप्रमाणे वेगाने 100 मीटर धावतात. म्हणजे 5 उमेदवार आहेत जे 100 मीटरची रेस धावत आहेत. 1 मीटर प्रति सेकंद, 2 मीटर प्रति सेकंद, 3 मीटर प्रति सेकंद, 4 मीटर प्रति सेकंद, 5 मीटर प्रति सेकंद हा त्यांचा स्पीड आहे, वेगाने धावत आहेत. तर त्यांना 100 मीटर पूर्ण करण्याचा सरासरी किती वेळ लागेल? आता सर्वांना माहिती आहे सरासरी म्हणजे काय, तर सरासरी म्हणजे जेवढ्या संख्या असतील त्यांची बेरीज, जेवढ्या संख्या असतील त्यांची बेरीज आणि भागीला जेवढ्या संख्या दिल्या तेवढ्या. म्हणजे 5 संख्या असतील तर 5 संख्या, म्हणजे किती, समजा जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत असं त्यांची बेरीज भागीला जेवढ्या संख्या दिल्या आहेत तेवढ्या. म्हणजे आता समजा की आपल्याकडे दोनच संख्या आहेत, दोनच संख्या आहेत, 20 आणि 30, 20 आणि 30 अशा दोनच संख्या आहेत, त्यांची सरासरी काढायची. तर आपण काय करतो, यांची पहिले बेरीज करतो आणि किती संख्या आहेत तर ही एक आणि ही एक, म्हणजे अशा टोटल 2 संख्या आहेत, म्हणून भागीला 2 संख्या करतो. तर ह्याला दुसरा एक कन्सेप्ट आहे सरासरी काढायचा. बघा नवीन कन्सेप्ट सांगतोय मी इथे, ज्याला समजेल तो लवकर हा गणित म्हणजे अशा प्रकारचं गणित लवकर सोडू शकतो, किंवा तुम्हाला डिटेल मेथड तर सर्वांनाच माहिती आहे, ती सुद्धा आपण मेथड इथे घेणार आहोत. तर पहिले बघा नवीन कन्सेप्ट काय आहे याच्यामध्ये सरासरीमध्ये, तर तुम्हाला माहिती आहे काय की 20 भागीला म्हणजे यांची बेरीज करायची भागीला जेवढ्या संख्येत तेवढ्या. आता यांची सरासरी काढायची आहे तर आपण काय करू शकतो बघा, ह्याचा अर्थ काय होतो 20 प्लस 30 भागीला 2, याचा अर्थ होतो 20 भागीला 2 प्लस 30 भागीला 2, असं पण तुम्ही लिहू शकता. डायरेक्ट सरासरी काढायचं असेल तर तुम्ही ह्याला वेगवेगळं सुद्धा करू शकता, कारण की याचा छेद समान आहे, त्याच्यानंतरच आपण ही पद्धत वापरत असतो. तर इथे काय येणार आहे, इथे बघा 50, 20 प्लस 30 50 भागीला 2 म्हणजेच किती येतं 25. पण इथे काय येणार आहे 20 भागीला 2 10 आणि 30 भागीला 2 15, म्हणजे किती 10 प्लस 15 किती होतात 25. तर दोघांचं उत्तर सेम आलेलं आहे. बघा दोघांचं उत्तर सेम आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे सेकंद किती वेळ लागला, सरासरी किती वेळ लागला. आता सरासरी वेळ पहिले तर अंतर, वेगवेगळं अंतरचं सूत्र माहिती पाहिजे की अंतर बरोबर काय, वेग गुणिला वेळ, एकच सूत्र आहे हे. तर अंतर 3 शब्द आहे आणि वेग गुणिला वेळ हा 2 अक्षरी आहेत. तर इथे वेग गुणिला वे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता, अंतर बरोबर वेग गुणिला वे, किंवा अंतर हा 3 अक्षरी आहे, वेग गुणिला वेळ हा 2 अक्षरी आहे. तर वेळ काढायचा आहे तुम्हाला, वेळ बरोबर काय येणार आहे अंतर भागीला वेग. तर यांच्या सगळ्यांचे वेग दिलेले आहेत.
अंतर सगळ्यांचं फिक्स आहे, 100 मीटर, 100 मीटर अंतर आहे, पण वेग सगळ्यांचे वेगवेगळे आहे. तर तुम्ही बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अंतर वेळ काढायचा आहे. वेळ किती आहे, टोटल 5 वेळ दिलेले आहेत, कारण की यांच्या 5 जणांचे 5 जण धावत आहेत आणि 5 भरती आहेत. तर ह्याचा वेळ किती येणार आहे, पहिल्याचा भागीला 1 म्हणजे 100 सेकंद. पहिल्याचा वेग किती येणार आहे बघा, 100 मीटर धावत आहे आणि त्याची स्पीड आहे 1 मीटर प्रति सेकंद, मग त्याला लागणार आहे 100 सेकंद. वेळ 2, वेळ 2, वेळ 1, वेळ 2, दुसऱ्याचा वेळ काय येणार आहे, 100 मीटर भागीला 2 मीटर प्रति सेकंद म्हणजेच येणार आहे 20 सेकंद, सॉरी 50 सेकंद, 50 सेकंद. त्यानंतर तिसऱ्याचा किती येणार आहे, 100 भागीला 3 किती येईल, 33.3 सेकंद. चौथ्याचा येणार आहे 100 भागीला 4 म्हणजे 25 सेकंद आणि पाचव्याचा येणार आहे 100 भागीला 5 म्हणजेच 20 सेकंद. ही झाली ओल्ड मेथड, पण ह्याला नवीन मेथडने कसं करू शकता बघा. आता तुम्हाला एक तर गोष्ट माहिती आहे की ह्या सगळ्यांची तुम्हाला बेरीज करावं लागणार. कोणत्याची, तर ह्या 100, ह्या 50, 1 2 3 4 आणि ह्या 5 यांची बेरीज करावं लागणार आहे. म्हणजे या सगळ्यांची बेरीज करून त्याला कितीने भागावं लागणार आहे, सगळ्यांची बेरीज केली आणि त्याला कितीने भागलं, 5ने. म्हणजे आपण इथे बेरीज करूया, पहिले ओल्ड मेथड ट्राय करूया, ओल्ड मेथड आणि नवीन कन्सेप्ट पण सांगतो. 50 प्लस 100 म्हणजे 150, 150 प्लस 25 175 प्लस 20 195, 195 प्लस हा 33.3 सोडला होता आपण, 33.3 किती येणार आहे, 0.3 जशाला तसा, 5 आणि 3 8, 9 आणि 3 12, हातचा आला 1 2, म्हणजे 228 बेरीज आलेली आहे. 228.3 भागीला 5 किती येतील, 5 5 1 5, 5 चौक 20, खाली उरले 2, 5 5 सक 5 5 25, खाली किती उरले, खाली उरले 3, 3 आणि 3 33 होतील. मग इथे पॉईंट दिला आपण 33, मग इथे पॉईंट दिला, त्यानंतर 5 सक 30 म्हणजे 45.6 आणि ऑप्शन क्रमांक 4 हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता नवीन मेथड काय म्हणतोय बघा. तुम्हाला माहिती आहे की वेळ कसा आहे, वरती अंशामध्ये 100 100 100 सगळीकडे फिक्स आहे आणि किती लोक आहेत टोटल धावणारे, 5 लोक आहेत. तर ह्याला कसं करू शकता तुम्ही, ही एक मेथड झाली, तुमच्याकडे एक मेथडचं उत्तर आलेलं आहे, ही ओल्ड मेथड म्हणू शकता तुम्ही याला, ही जुनी मेथड झाली. आता नवीन कन्सेप्ट काय म्हणतो, सगळ्याला तुम्हाला कशाला भाग देणं आहे बघा. आपण काय केलं होतं पहिल्या केसमध्ये, तुम्हाला नवीन कन्सेप्ट सांगताना मी काय सांगितलं होतं, न्यू कन्सेप्ट, नवीन कन्सेप्ट काय म्हणतो, तुम्हाला मी सांगितलं होतं की दोन संख्या समजा 20 आणि 30 असं यांची बेरीज करू आपण, भागीला 2 करू शकतो, म्हणजे 50 भागीला 2 किती येणार आहे, 25 येणार आहे. त्याच्याऐवजी आपण काय करू शकतो, नवीन कन्सेप्टने प्रत्येकाला 2ने भाग द्यायचा, म्हणजे 20 भागीला 2 प्लस 30 भागीला 2. आता इथे काय आहे, 100 होता पहिल्या केसमध्ये, 100 भागीला 1, 100 भागीला 2, 100 भागीला 3, 100 भागीला 4 आणि 100 भागीला 5. हे काय आहे, वेळ आहेत टोटल. तर आता सगळ्याला बेरीज करून आपण 5ने भाग देणार आहोत. तर डायरेक्ट काय करायचं, ह्यालाच 5ने भाग देऊन द्यायचं. इथे किती येईल उत्तर, इथे येणार आहे 20, इथे 5ने भाग दिल्यानंतर किती येणार आहे 10, इथे 5ने भाग दिल्यानंतर किती येणार आहे 20 भागीला 3 म्हणजे 6.6, इथे 5ने भाग दिल्यानंतर किती येणार आहे, हा 20 होईल, 20 पंचे 100, 5 येतील. इथे 5ने भाग दिल्यानंतर किती येणार आहे 25 खाली अंशामध्ये आणि वरती 25 चोक 100. मग आता यांची बेरीज केली तर तुम्हाला तेवढी सरासरी भेटायला पाहिजे. बघा 20 आणि 10 किती होतात 30, 30 आणि 5 35 आणि 4 39, 39 प्लस हा 6.6 सोडला होता आपण, 6.6 हा पॉईंटला पॉईंट आणि 6 आणि 9 किती होतील 15, हातचाला 1 आणि हे 45.6. म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीने जरी सरासरी काढायचा प्रयत्न केला तरी सेमच उत्तर येणार आहे. आपण काय केलं बघा, परत एकदा सांगतो, इथे 100 भागीला 1 मीटर होता जो की सेकंदामध्ये उत्तर आणणार होता. आपण प्रत्येकाला बेरीज करून भागीला 5 करण्याऐवजी आपण पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला माहिती आहे की 100ला कशाने भाग जातो, 5ने भाग जातो. म्हणजेच काय तर 100 भागीला 5 म्हणजेच किती येतं, डायरेक्ट 20 लिहू शकता तुम्ही, डायरेक्ट 20 लिहू शकता. म्हणजे इथून सुरुवात होईल 100 भागीला 5 म्हणजे 20, म्हणजे इथं काय करा डायरेक्ट तुम्ही इथं डायरेक्ट 20, 20 भागीला 1, 20 भागीला 2, 20 भागीला 3, 20 भागीला 4 आणि 20 भागीला 5 किती येणार आहे, इथे 20 येईल, इथे 10 येईल, इथे किती येणार 6.6, इथे येणार आहे 5 आणि इथे येणार आहे 4. यांच्या सगळ्यांची बेरीज केली आपण तर किती उत्तर आलेलं आहे 45.6 आणि हेच तुमचं उत्तर आहे. जर तुम्हाला आमच्यापर्यंत तुमचे डाऊट्स पोहोचायचे असतील तर हा आपला QR code आहे, स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. बघा तुम्हाला जर QR कोडवरती स्क्रीनशॉट काढा, हा टेलिग्राम ग्रुप आहे. जर QR कोडने तुम्हाला टेलिग्राम ग्रुप नाही भेटला तर टेलिग्रामवरती जा, @गणितच गणित हे सर्च करा, तुम्हाला एक ग्रुप भेटेल. त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. आणि ज्यांना आमच्या मेंबरशिप फुल चॅप्टर वाईज मेंबरशिपमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना फुल चॅप्टर वाईजची मेंबरशिप घ्यायची आहे, त्यांनी हा QR code scan करा. त्या QR कोडमध्ये तुम्हाला 59 रुपयामध्ये कोणते कोणते व्हिडिओज बघायला भेटतील फुल चॅप्टर वाईजचे, तर ते ह्या QR कोडवरती कळेल. धन्यवाद.